श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सध्या नोव्हेंबर महिना सुरू असून या मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबांचे नवरात्र आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिना हा धार्मिकदृष्ट्या अधिक पवित्र मानला जातो. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली असून मार्तंड भैरव षडरात्र उत्र उत्सवाचा प्रारंभ झालेला आहे. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबा नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरी करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस खंडोबा नवरात्र असते आणि जेजुरीला हा उत्सव तो खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषामध्ये साजरा केला जातो. कारण खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्याचे कुलदैवत आहे आणि म्हणूनच हे सहा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. यंदा चंपाषष्ठी ही सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आलेली आहे आणि या चंपाषष्ठीला खंडोबाचे नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. खंडोबा हे भगवान शिवशंकरांचा अवतार आहे. मणी आणि मल्ल या राक्षसांसाठी त्यांचा वध करण्यासाठी मार्तंड भैरवाचे रूप भगवान शंकरांनी घेतले होते आणि या राक्षसांचा पराभव केला होता आणि या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. आणि हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच तुम्हाला जर समजलंच असेल की चंपाषष्ठी किती महत्त्वाची आहे आणि का महत्त्वाची मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच व्रतासोबत काही घरामध्ये प्रभावी आणि उपाय सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. मुलांची अभ्यासात भरभरून प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच उपाय हा केला जातो, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. मग आपली मुलं किती लहानातली लहान असेल किंवा किती मोठ्यातली मोठी असतील तरी सर्वांसाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. चंपाषष्ठी हा दिवस चांगल्यावरती विजयाचे मात म्हणून साजरा करत असतो आणि म्हणूनच हा दिवस जो आहे तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच अनेक प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. आपल्या मुलांवरती कोणतीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, त्यांची भरभरून अशी प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एखाद्या शत्रूची किंवा वाईट व्यक्तींची नजर जर आपल्या मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती आहे ती खुंटते. यालाच नजरदोष असं म्हटलं जातं आणि नजरदोष हे जे आहेत ते प्रत्येक मुलाला लागत असतात. नजरदोष ते बाहेरच्याच व्यक्तींचे लागतात असं नाही, तर घरातील व्यक्तींचे सुद्धा नजर जी आहे ती आपल्या मुलांना लागत असते आणि खास करून आईवडिलांची नजर आपल्या मुलांना खूप पटकन लागते. कारण बघा, आपली मुलं जेव्हा एखादं चांगलं काम करतात तेव्हा आपण त्यांचं कौतुक करतो, त्यातून सुद्धा मुलांना नजरदोष हा लागतच असतो आणि म्हणूनच यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात. मुलं खूप शिकलेली असतात तरी त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नाही, खूप अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही, कोणत्या क्षेत्रात त्यांची प्रगती होत नाही, मुलांना वाईट व्यसन लागतं. मुल जी घरातील ल छोटी मुलं आहेत ती सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नाही. तर या सर्व मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला हा जो उपाय करायचा आहे, हा उपाय केल्याने आपल्या मुलांच्या आजूबाजूला एक संरक्षण कवच जे आहे तर ते निर्माण होतं. कुठलीही वाईट नजर मुलांवरती पडत नाही किंवा कोणतेही संकट, नजरदोष जे आहेत ते लागत नाहीत. आता हा उपाय जो आहे तो तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी सहा नंतर करायचा आहे, कारण चंपाषष्ठीची पूजा जी आहे ती सुद्धा संध्याकाळी केली जाते. तळीसुद्धा आपण संध्याकाळी भरत असतो. हा दिवा आपण संध्याकाळी लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जेवढे काही पिठं असतील तर ती सगळी पिठं तुम्हाला घ्यायची आहेत, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, डाळ जी काही असेल तर ती सगळी पिठं असतील तर ती एकत्र करून घ्यायची. त्या पिठांपासून आपल्याला दिवा तयार करायचे आहेत. आणि हे दिवे तयार करत असताना आपल्याला विषम संख्येपासून दिवे तयार करायचे आहेत. जसं की तुमच्या घरात एक मूल असेल तर या मुलासाठी तुम्हाला उपाय करण्यासाठी दोन दिवे बनवायचे. तुमच्या घरात दोन मुलं असतील तर चार दिवे बनवायचे आणि जर तीन मुलं असतील तर सहा दिवे बनवायचे. म्हणजे प्रत्येक मुलासाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही दिव्यांसाठी ही कणिक मळणार आहात तेव्हा त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त सर्व पीठ एकत्र करून त्याचे तुम्हाला दिवे तयार करायचे. आणि तुमच्याकडे जर गव्हाचंच पीठ असेल तर तुम्ही त्याचेच बनवले तरी चालतील. यानंतर या दिव्यांमध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल या दिव्यांमध्ये घालायचं किंवा मग तुमच्याकडे जे साधं कुठलं तेल असेल ते घालायचं, पण चुकूनही दिव्यात तूप घालायचं नाही. यानंतर आपल्याला काय करायचं, एक ताट घ्यायचं. ताटामध्ये आपल्याला थोडासा भंडारा जो आहे तो भंडारा घ्यायचा आहे. त्याच्यावरती हे दिवे आहेत ते ठेवायचे आणि प्रज्वलित करायची. सोबतच तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा आणि एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये खंडोबांचा टाक असेल तर त्या खंडोबांच्या टाकावरती तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे आणि दुवा दिव्यांनी त्या ओवाळून घ्यायचा आहे. तिथेच आपल्या देवघरामध्ये बसून एका आसनावरती किंवा पाटावरती बसवायचं. सर्वप्रथम मुलांच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा. यानंतर एक थोडासा भंडारा लावायचा आणि खोबऱ्याचा तुकडा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आणि यानंतर या दिव्याने मुलांचं औक्षण करायचं. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर सर्वप्रथम तुम्हाला दोनच दिवे ताटामध्ये घ्यायचं, पहिल्या मुलाचं औक्षण करायचं. यानंतर हे तुम्हाला उचलून साईडला ठेवायचे. पुन्हा दुसऱ्या मुलांसाठी तुम्ही दोन दिवे घ्यायचे नवीन आणि त्यांनी दिव्यांनी त्या मुलांना ओवाळायचं. अशा पद्धतीने हा असा उपाय किंवा हे दिवे चंपाषष्ठीला आपल्या मुलांसाठी लावायचे आहेत. यांना नागदिवे असे म्हटले जाते. हे नागदिवे फक्त चंपाषष्ठीलाच केले जातात आणि जर असे दिवे बनवून आपल्या मुलांचं औक्षण केलं तर आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते. मुलांना जी काही नजरबाधा, नजरदोष झालेले आहेत तर ते निघून जातात. मुलांचा हट्टीपणा, तापटपणा कमी होतो. म्हणून तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही हे दिवे ओवाळू शकता किंवा मग मुलांना व्हिडिओ कॉल करून त्या हा उपाय जो आहे तो करू शकता. तर बघा, आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर हे दिवे काय करायचे तर ते तसेच ताटामध्ये भरून देवघरासमोर ठेवून द्यायचे. जोपर्यंत हे दिवे जळत आहेत तसेच राहून द्यायचे. दुसऱ्या दिवशी हे दिवे घेऊन तुम्हाला मोठ्या झाडाखाली टाकायचे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात.
आणि त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की दर्शन करा. आणि जाताना तुम्हाला वांग्याची भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य घेऊन जायचं, कारण या दिवशी या नैवेद्याचा खूप जास्त मान आहे. जर तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर नक्की तुम्ही तळी भरायची आहे आणि तळी भरण्यासाठी जे कोणी तुमच्या घरी येईल त्यांनासुद्धा तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तर ती प्रसाद म्हणून द्यायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर ही जी माहिती आहे व्हिडिओमधली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.